लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का कावीळ जलोदर लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस आता काळजीची गरज नाही कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित कृष्णा आयुर्वेदिक हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर प्रोफेसर प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पाच हजाराहून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात कारण इथे मिळतो विश्वास अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा भारतीय महिला क्रिकेट संघाने आयसीसी महिला विश्वचषक जिंकल्यानंतर सांगलीत मोठा जल्लोष साजरा करण्यात आला भारतीय महिला संघाची उपकर्णधार स्मृती मानधना ही मूळची सांगलीची आहे तिच्या अप्रतिम कामगिरीमुळे सांगलीकरांनी आनंद व्यक्त केला शहरातील मारुती चौक येथे जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांच्या हातशबाजी करून जल्लोष साजरा केला यावेळी नागरिकांना जिलेबीचं वाटप करण्यात आलं हा विजय सांगलीकरांसाठी अभिमानास्पद क्षण असल्याचा भावना यावेळी व्यक्त करण्यात आला कारण स्मृती मानधनाचे क्रिकेटचे प्रशिक्षण सांगलीतच झालं त्यामुळे सांगलीकरांनी मोठा जल्लोष साजरा केला कालची महिला वर्ल्ड कप जे आपण भारतानं जिंकलेली आहे त्याबद्दल समस्त देशामध्ये आणि विशेषतः सांगलीमध्ये प्रचंड जल्लोष होत आहे काल रात्रीपासनं नॉनस्टॉप फटाक्या उडत आहेत मुलं मुली रस्त्यावरती उतरून जल्लोष करत आहेत ढोल वाजवत आहेत आज सांगलीच्या सर्वात प्रमुख असणाऱ्या मारुती चौकामध्ये आम्ही पाचशे किलो जिलेबी वाटलेली आहे त्याचबरोबर इथं ढोल वाजवून फटाक्या वाजून, फटा वाजून आनंदोत्सव साजरा होत आहे आणि हे कंटिन्युअस सर्व भागात मुलं येत आहेत तरुण येत आहेत ज्येष्ठ लोक येत आहेत आणि ह्या आहेत भारतीय टीमला शुभेच्छा देत आहेत काल जसं की आम्ही सांगितलं होतं मॅच आधी की शंभर टक्के नाही दोनशे टक्के विजय आपलाच असो आणि स्मृतीच्या कामगिरीवर सगळ्यांचं सा लक्ष राहून पडलं होतं कारण की कारणची कालची जी मॅच होती विकेट एवढी सोपी नव्हती तरी सुद्धा इंडियाने भला मोठा डोंगर तीनशे रनाचा केला आणि ज्या म्हणजे अशी वन साईड न होता एक जे कॅचेस पकडले जे फिल्डिंग केले होती मुलींची त्यामुळं सांगलीकरकडून आम्ही आमच्या सर्व सांगलीकरांकडून भारतीय संघाला खूप खूप शुभेच्छा त्यानिमित्तानं आम्ही आज सकाळपासून पाचशे किलो जिलेबी वाटप ठेवलेलं आहे त्यामुळे जिलेबी वाटपाचा कार्यक्रम आम्ही भैया पवार मारुत चौकामध्ये आम्ही इथं ता पूर्ण ताकदीनं आम्ही करतोय दिवसभर हा उपक्रम आमचा चालू राहणार आहे आणि वर्ल्ड कप जिंकल्याबद्दल सांगली जिल्ह्याकडून व सांगलीकरांकडून सर्व इंडियन क्रिकेट टीमच्या मुलींना हार्दिक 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 शुभेच्छा